काल जेव्हा मी ऑफिसवरून घरी आलो तेव्हा माझा लहान भाऊ कुठेच दिसत नव्हता. आई म्हणाली,
अरे, खूप वेळ झालं, तो क्रिकेट खेळायला गेलाय, अजून पण आला नाही.
मी थोडासा घाबरलो, पण नशीब चांगलं होतं, कारण मी त्याच्या फोनमध्ये फाइंड माय किड्स हे ऍप्लिकेशन आधीच इन्स्टॉल केलं होतं. मी लगेच ते ऍप उघडलं आणि त्याचं एक्झॅक्ट लोकेशन मला लगेच दिसलं. तो मैदानाच्या एका कोपऱ्यामध्ये बराच वेळ तसाच बसून होता. मी फोन केला, पण त्याने फोन उचलला नाही. मग मी ऍपमधून साऊंड अराउंडचं फीचर वापरलं आणि त्यामुळे मला त्याच्या आजूबाजूचा आवाज ऐकता आला. तो थोडासा रडत होता आणि त्याला एकदम एकटं एकटं वाटत होतं. मी ताबडतोब त्याच्यापाशी गेलो. रस्ता थोडासा चुकला होता, त्यामुळे तो थोडासा गोंधळलेला होता. त्या क्षणी मला फाइंड माय किड्स या ऍपचा खरा उपयोग कळाला. हा ऍप मुलांचं लाईव्ह लोकेशन दाखवतो, तो कुठे गेला त्याची हिस्ट्री ठेवतो, फोनचा आवाज ऐकता येतो, सेफ झोनच्या बाहेर गेला की लगेच नोटिफिकेशन देतो, SOS button आणि चॅट सारखे फीचर देतो आणि लहान मुलं त्यांच्या फोनमध्ये कोणत्या ऍप्स वापरतात हे सुद्धा दाखवतो. हा ऍप वापरणं अगदी सोपं आहे आणि iOS आणि अँड्रॉइड वरती सुद्धा तुम्ही याला वापरू शकता. फाइंड माय किड्समुळे त्या दिवशी माझा भाऊ सुरक्षितपणे घरी आला. तुमच्याकडेही लहान भावंड किंवा मुलं असतील तर आताच त्यांच्या फोनमध्ये हा ऍप डाउनलोड करा.